मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
मंडळी, सोहळा अयोध्येचा या आमच्या विशेष कार्यक्रमात आजचा आपला विषय आहे की अयोध्येमध्ये श्रीरामांचा प्रसाद म्हणून तयार होणारा रव्याचा शिरा. आता तुम्ही म्हणाल की या प्रसादाचं काय बरं इतकं वैशिष्ट्य आहे, तर ऐका. कारण हा प्रसाद थोडा थोडकाच नाही तर तब्बल सात हजार किलो एवढ्या मोठ्या प्रमाणात तयार करण्यात येणार आहे आणि महाराष्ट्राचं यामध्ये खूप मोठं योगदान आहे. तर प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर हा शिरा अयोध्येमध्ये तयार करून एक मोठा आणि नवीन विक्रम रचणार आहेत. तर हा शिरा अयोध्येमध्ये तयार करण्यासाठी नागपूरकर हे फार उत्साही आहेत, कारण पंधरा फूट भव्य अशी कढई हा शिरा तयार करण्यासाठी अयोध्येमध्ये पाठवली जाते. यासोबतच हा शिरा तयार करण्यासाठी वापरले जाणारे दोन मोठे मोठे चमचे किंवा उलथाणे जे तब्बल बावीस किलो वजनाचे आहेत ते सुद्धा या कढईसोबत पाठवले जात आहेत. तर सात हजार किलो एवढ्या मोठ्या प्रमाणात हा शिरा बनवण्यासाठी नऊशे किलो रवा, एक हजार किलो साजूक तूप, एक हजार किलो साखर, दीड ते दोन हजार लिटर दूध तसंच अडीच ते तीन हजार लिटर शुद्ध पाण्याचा वापर करण्यात येणार आहे. याशिवाय जवळपास पंच्याहत्तर किलो विलायचीचा मसाला, तीनशे ते चारशे किलो काजू किसमिस आणि शंभर डझन केळी अशी सामग्री या शिऱ्यासाठी वापरली जाणार आहे. शेफ विष्णू मनोहर यांनी या महाप्रसादाला राम शिरा असं म्हटले आणि विष्णू मनोहर यांनी त्यांच्या या सेवेला कार सेवा ते पाक सेवा असं नाव दिले. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात हा शिरा तयार करण्याचं क्रेडिट हे विष्णू मनोहर स्वतः घेणार नसून न्यासच्या नावाने हा विक्रम रचणार आहेत. तर अयोध्येमध्ये येणाऱ्या प्रत्येक राम भक्ताला या शिऱ्याचं वाटप करण्यात येणार आहे. जवळपास दीड लाख लोकांना या शिऱ्याचं वाटप बावीस जानेवारीच्या उद्घाटन सोहळ्या दिवशी करण्यात येणार आहे. तर मंडळी, अयोध्येत पार पडणाऱ्या राम मंदिर सोहळ्याच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.